Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहर परिसर स्वच्छ करण्यासाठी निरामय आरोग्यासाठी स्वच्छतेचा संकल्प या अभियानाचा शुभारंभ. नगरकरांच्या आरोग्यासाठी राबविण्यात येत असलेले स्वच्छताविषयक उपक्रम कौतुकास्पद. परमपूज्य आलोक ऋषीजी मासा. निरामय आरोग्यासाठी आपले शहर परिसर स्वच्छ असणे आवश्यक आहे. स्वच्छतेच्या माध्यमातून अनेक आजारांवर नियंत्रण मिळवता येऊ शकते. नगरकरांच्या स्वास्थ्यासाठी आमदार संग्राम भैया सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून नगर शहरात राबविण्यात येणारे स्वच्छता विषयक उपक्रम कौतुकास्पद आहेत. मनुष्याच्या जीवनामध्ये स्वच्छतेला खूप महत्त्व असून त्यांचे आरोग्य सुदृढ आणि निरोगी राहिल्यास ते आनंदीमय जीवन जगू शकतात, असे प्रतिपादन परमपूज्य आलोकऋषीजी मासा यांनी केले. नगर शहर परिसर स्वच्छ करण्यासाठी निरामय आरोग्यासाठी स्वच्छतेचा संकल्प या अभियानाचा शुभारंभ आलोकऋषीजी मासा यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी माजी उपमहापौर गणेश भोसले, प्राध्यापक माणिकराव विधाते, माजी नगरसेवक प्रकाश बागानगरे, संजय चोपडा, विपुल शेटिया, अभिजित खोसे, वैभव ढाकणे, ईश्वर मुनोत, शशी घिगे, मूलचंद शेटिया, मनसुखलाल पिपाडा, आनंद कोठारी आदी उपस्थित होते.
या पवित्र पावन प्रांगणापासून नगरचे आमदार संग्रामभाऊ जगताप, संग्राम जगताप फाउंडेशनच्या वतीने स्वच्छता अभियानाचं जे कार्य हाती घेतलेलं आहे आणि त्याचा शुभारंभ आनंदधामपासून होत आहे, ही फार प्रसन्नतेची गोष्ट आहे. आज रोगराईपासून जनतेला दूर ठेवणं हा त्यांचा दूरदृष्टिकोन आणि त्यानिमित्ताने त्यांनी जे हे स्वच्छता अभियान हाती घेतलेलं आहे, निश्चित त्यांच्या या कार्याला चांगलं यश यावं आणि सगळे कार्यकर्ता तन मनाने धनाने या प्रोग्रामशी जोडलेले आहेत. तर निश्चित हे कार्य नगरकरता खूप आदर्श असं कार्य आहे आणि हे कार्य चांगल्या प्रतीने संपन्न व्हावं हेच आमची मंगलकामना, हाच आमचा आशीर्वाद आहे.
जगताप फाउंडेशनच्या वतीने जे स्वच्छता मोहिमेची आयोजन या ठिकाणी केलेलं आहे, त्या फाउंडेशनच्या वतीने हे डंपर झाले, JCB झाले, ते सगळे कामगार त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. आणि नगर शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी असा कचरा दिसेल, पुढं साईडला रोडच्या कडेला ते रॅबिट पडलेलं असतं, माती पडलेली असती, ते उचलण्याचं काम या फाउंडेशनच्या वतीने करण्यात येत आहे. जे आमदार संग्राम भैयांना जे शहर अभिप्रेत आहे, त्यांचं काम जे आहे, त्यांना वाटतंय की शहर स्वच्छ असावं, सुंदर असावं, त्या धर्तीवर ज्या फाउंडेशनच्या वतीने हे काम त्यांनी हाती घेतलेलं आहे. आणि आपण सर्व नागरिकांनी सुद्धा नगर शहर कसं स्वच्छ राहील, सुंदर राहील याच्याकडं आपण सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. आणि फाउंडेशनला मी माझ्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. एक चांगलं काम आपण हाती घेतलेलं आहे, असंच काम सर्वांनी या ठिकाणी केलं पाहिजे असं मी या ठिकाणी व्यक्त करतो.
सर्वांचे लाडके आमदार संग्रामभैया जगताप यांच्या फाउंडेशनच्या वतीने आज आनंद ऋषी महाराजांच्या या समाधीस्थळापासून नगर शहराच्या स्वच्छता अभियानाला या सुरुवात झालेली आहे. खरं तर मागील काही दिवसापासूनच नगर शहरामध्ये काही जो पाऊस झाला होता त्या पावसामुळं खरं तर डासांचं प्रमाण वाढलं होतं. त्यासाठी सुद्धा फवारणी यंत्राची सुरुवात खरं तर गेल्या 15-20 दिवसापासून नगर शहरामध्ये वेगवेगळ्या भागामधील नगरसेवक असतील, त्या भागातील आपल्या पक्षाचे कार्यकर्ते असतील, स्वयंसेवक असेल, यांच्यामार्फत खरं तर फवारणीचं काम सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं आहे.
आमदार संग्राम भैया जगताप फाउंडेशनच्या वतीनं गेल्या 15 दिवसापासून नगर शहरामध्ये डेंग्यू डास किंवा मलेरिया, चिकनगुनिया अशा आजारांना आळा बसण्यासाठी नगर शहरामध्ये औषध फवारणी आणि ज्या नगर शहराच्या परिसरामध्ये गवत वाढलेलं आहे त्या ठिकाणी तणनाशक ही मोहीम खरं तर आमदार संग्राम भैया जगताप फाउंडेशनच्या वतीने गेल्या 15-20 दिवसापासून सुरुवात झाली आणि त्याच्यातच आज एक पुढचं पाऊल म्हणजे नगर शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी हे बांधकाम रॅबिट पडलेलं असतं ते उचलण्यासाठी नगर शहरामध्ये आजपासून फाउंडेशनच्या वतीनं 2 JCB आणि 2 डंपर यांच्या माध्यमातून शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी या रॅबिटचे ढीग साचलेले असतील, ज्या ठिकाणी कचरा असेल, काही घाण असेल त्या ठिकाणी उचलण्याचं काम खरं तर आजपासून सुरू होणार आहे. आज आनंदधाम परिसरामध्ये या कामाचं उद्घाटन झालेलं आहे, त्याचं सुरुवात झालेली आहे. या फाउंडेशनला मी खरं तर मनापासून शुभेच्छा करतो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.